अडीच जिल्ह्याचा पक्ष म्हणून आमच्या पक्षाला हिनवलं जात होतं. आम्ही आता आठ खासदार महाराष्ट्राचे लोकसभेत पाठवू शकलो. भारतीय जनता पक्ष नऊ जागेवर विजयी झालेला आहे. तरी देखील भारतीय जनता पक्ष अडीच जिल्ह्याचा पक्ष आहे असं मी म्हणणार नाही, कारण तसं म्हणणं योग्य नाही. पण हे सर्वांनीच मान्य केलं पाहिजे की शरद पवार साहेबांचा प्रभाव सर्व महाराष्ट्रभर आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व विभागात आमच्या जागा निवडून आले. एकाच बाजूला किंवा कोल्हापूर, सांगली, सातारा एवढेच नाही किंवा पुणे, तर मराठवाड्यातही आम्ही जी जागा घेतली ती विजयी केली. विदर्भातही जी जागा आम्ही घेतली आघाडी ती विजयी केली. ह्या दोन विदर्भातली तर नवीन जागा होती, पूर्वी आम्ही लढत नव्हतो. आणि इकडं दिंडोरीमध्ये देखील आमचा विजय झाला, नगरमध्ये देखील आमचा निलेश लंके विजयी झाला. आणि हे सगळे आमचे लढणारे खासदार जे झालेले आहेत त्यांनी प्रचंड समोरच्या बाजूने आर्थिक प्रचंड खर्च होत असताना, पैसे वाटण्याचं प्रचंड प्रमाण असताना, लोकांच्या म्हणजे मतदान चालू असताना सकाळी पैसे वाटण्याचे प्रकार अनेक ठिकाणी झाले. आम्ही अनेक ठिकाणी कोड ऑफ कंडक्टचा व्हायोलेशन होतंय म्हणून तक्रारी केल्या, पण कुठं फारशी दाद देण्यात आली नाही. आणि तरी देखील आमचे हे विजयी झालेले आहेत, याचा मला असं वाटतं की त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे हे सगळे आठच्या आठ खासदार महाराष्ट्रातल्या सगळे प्रश्न ठामपणाने मांडतील. महाराष्ट्रातले कांद्याचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातला दुधाचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातल्या सोयाबीनचा असेल, कपाशीचा असेल, द्राक्षाचा असेल, ऊसाचा असेल, या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शरद पवार साहेबांच्या पक्षाचे हे खासदार पूर्ण ताकदीनं लोकसभा गाजवतील असा मला विश्वास आहे.